आता पण ह्या यांत्रिक कोटीच दादानी लोकार्पण केलं पण देवा पुढे आपण हीच अपेक्षा करूया किंवा विनंती करूया पुराच्या काळात ह्याचा कधीच आपल्याला गरज भासू नये आणि गरज भासली तर त्याचा पूर्णपूर उपयोग होऊन आपल्या सगळ्यांच्या जीवाला आपल्या परिवाराला सुखरूप ठेवण्याचं काम ह्या मार्फत व्हावं दादा ह्या तालुक्यानं पुरात खूप नुकसान सोसले खूप अडचणी बघितल्या दोन हजार पाच साली कदम साहेब होते आणि कदम साहेबांनी ह्या परिसराला मदत केली स्वतः ते मंत्री होते मदत पुनर्वासन मंत्री होते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सरकार आणि दहा पंधरा वर्ष त्यानंतर पुराचा पुरात धोका पुरा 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 आला नाही लोकांनाही सवे झाली होती आता काय पुन्हा पूर कधी येत नाही ह्या भावनेत आपण सगळे जमत होतो आणि मग एकोणीस पुरा कदम साहेब नव्हते पण कदम साहेबांची उणीव ही आमचे बाळासाहेबांची विश्वित कदमाने कुणालाही जाणून दिली नाही स्वतः रस्त्यावर उतरले स्वतः पाण्यात एक व्यक्तीला आपल्याला कसं असते ग्रामीण भागात आहे मसेल मेमरी म्हणा काय म्हणा आपल्याला एक माहीत असते पूर्वी पाणी इथपर्यंतच येत ते प्रत्येकाच्या डोक्यात दोन हजार पाच ते बिंदू शिरले की माझ्या घराच्या तिसऱ्या पाऊल पायरीपर्यंत पाणी येणार त्याच्या पुढे येणार नाही आणि प्रत्येक जण आपलं त्या पायरीच्या वरच ती घर सोडून वरच्या जरा उंचावरच्या घरात जाऊन राहिली होती आपली जनावर गोळा केली जनावर त्या ठिकाणी जाऊन बांधली तिथं साहेब सुखवाडी आणि चोपड्याची मध्ये एक ठिकाण होतं जिथं प्रत्येक वेळी त्यांनी अंदाज काढला तर पाणी येत नाही दोन्ही गावची सगळी जनावर दुप्ती जनावर त्या ठिकाणी जाऊन लावून तिथं जाऊन पाणी दुर्दैवाना पाणी एकोणीसला एवढं वाढलं की तिथं सुद्धा पाणी आला आणि सगळी जनावर जनाव त्यावेळेला दगावलं ही परिस्थिती होती की गावात सुद्धा लोक गाव सोडायला तयार नव्हती येत नाही आमच्या घरापर्यंत पाणी काय होणार नाही गावातल्या सरपंचा ना निरोप दिला पोलीस पाटलांना निरोप दिला पोलीस प्रशासन मागे लागली घर सोडावं लागणार तरी लोक सोडायला तयार नव्हती म्हणजे कशाला पाणी येत नाही मला माहिती आहे पण पाणी वाढत होत विश्वित कदम स्वतः दादा स्वतः बोटीत बसून प्रत्येकाच्या त्या पाण्यातनं बोटी पाण्यातनं बुडलेल्या घरापर्यंत जाऊन मी सांगतोय तुम्हाला घर सोडावं लागणार आणि तरी तो भाग घेतला लोकांना घर सोडावं लागली आवली ला घरातनं त्यांना बाहेर काढून सुखरूप आणलं म्हणून लोकांचा जीव वाचला नाहीतर साहेब खूप मोठा आनंद झाला तर ह्या मागच्या पुरात सुद्धा सांगली जिल्ह्यात पुराला आला माणसं बाहेर जात होती पण आपल्याच ब्रह्मार या गावात पुराचं पाणी वाढत असल्यामुळे बाहेर येताना नाव पलटी झाली आणि नाव पलटी होऊन जवळजवळ सतरा अठरा लोकांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आणि मग हे झळ ह्या लोकांनी पाहिलेली आहे काय सर योगा योगा आपण इंग्लि भेटलो आपण लग्नात भेटलो आपण असे रोम राज्य त्या ठिकाणी धाराशिवचे खासदार सुद्धा होते तुषार एवढी मदत तुमच्या सांगली जिल्ह्यातनं खास करून गडगाव तालुक्यातनं फलूस काल यातनं महाराष्ट्र तालुक्यातनं ह्या ठिकाणी आली पुन आश्चर्य वाटत की उत्स्फूर्तपणे एवढी मदत का आली ह्या लोकांना जाणीव आहे आम्ही अडचणीत असताना आम्हाला राज्यभरातन मदत आली जेणेकरणी पाणी बघितलं दुष्काळ लोक राहिली होती त्या लोकांनी आम्हाला मदत पाठवली ती लोक अर्जित असताना आपण मदत दिली पाहिजे ह्या भावनेनं ह्या भागातल्या लोकांनी बाळासाहेबांनी पुढाकार घेतला पण सगळ्यांनी ह्यात सहभाग घेऊन त्या ठिकाणी आपल्या बंधुवांना भगिनींना मदत करण्याची भूमिका ह्या खोकांनी या परिसरातील गावांनी घेतली सर ह्या गावाला परंपरा आहे आणि काही लोकांनी सांगितलं या गावाला परंपरा आहे साहेब सगळ्यांना समावून घ्यायचं सगळ्यांचे वाद मिटवायचे म्हणून त्यांनी सांगितलं पालक तो स्वीकारा ह्या गावचं ऐकायला लागतं साहेब आम्ही ऐकलं यशवंतराव चव्हाण साहेब आणि खूप मोठा वाद झाला होता खूप मोठ्या मोठ्या लोकांनी प्रयत्न केला की आवाज मिटवा पण तो, तो वाद काय मिटवला ह्या गावनी ठरवलं दोघांना एकत्र आणायचं ह्या गावाने आहेत स्वर्गीय जवळ नवली साहेबांनी पुढाकार घेतला या गावची सगळी बंडी होती त्यांनी ह्या गावातून एकाच जीप मध्ये बसून गावात मिरवणूक आणली काढली आणि हा वाद मिटवला त्यामुळे ह्या गावचा ऐकायला लागते तर त्या गावचं ऐकून तुम्ही आम्हाला दोघांना आपल्या पाल्यासारखं समोरून घ्यावं आम्ही तुम्हाला दिदी मागतो त्यामुळे ज्या ठिकाणी गरजेचं आहे जी प्रामाणिक लोक आहेत त्या लेखांना देण्यासाठीच मागतो आमच्या लक्ष असावं चुक आहे म्हणजे एवढीच खोटं सांगायला नको चंद्रकांत दादांच आज सत्ता असो मी आज खासदार आहे नाही पण पूर्वी सुद्धा काही हो नव्हतो त्यावेळेस दादांचं सा प्रेम सातत्यानं आमच्या पाठीशी राहिलेलं आहे पार्टी आल्यावर हो, आहे आता निवडणुका जिल्हा परिषद येणार आम्ही होतो काय तरी म्हणून पालकमंत्री म्हणून दादा तुम्ही चार पाच न राजीनामा द्यावा तुम्ही पुण्याची जबाबदारी घ्यावी जिल्हा परिषद पार पडतो पुन्हा या मागच्या तुम्ही पालकमंत्री होता इलेक्शन तुन। झाले आम्हाला खूप त्रास तुन झाला